श्री स्वामी समर्थ. मी वैशाली संजय पाटील, राहणार पाटगाव, सांगली जिल्ह्यातून आले. मला संधिवाताचा गेले पंधरा वर्ष झाले त्रास होत होता. तर मी गेले एक वर्ष झालं मी इकडे येईन येईन म्हणते तर मला जमतच नव्हतं. पण अक्षरशः एवढं मला त्रास होत होता की दोन्ही पायानं मला चालता येत नव्हतं. तर मी gurupith ात यायचा निर्णय मी स्वतःच घेतला आणि एकटी तिथून आले. मी रा रात्री ट्रॅव्हलनी प्रवास करून एकटी आले इथंपर्यंत. आणि gurupith कुठं आहे मला माहिती नव्हतं, पण स्वामी माझ्यासोबत होते, त्यामुळे मी हे सगळं शक्य क घडवून आणले स्वामींनी. इथं खूप छान ट्रीटमेंट आहे आणि मला तीन चार दिवसातच खूप फरक जाणवला. माझं मला स्वतःला चालता येऊ लागलं आणि मी बिना चप्पलची महाराजांच्या आरतीला सकाळी संध्याकाळी आरतीला जाऊ लागले. मला एवढा आनंद झाला, मी माझ्या मुलांनासुद्धा सांगितलं की मला आता चालता येऊ लागले म्हणून. इथला स्टाफ खूप छान आहे आणि पंचकर्म मी दहा दिवसाची ट्रीटमेंट घेतली, पण आता मला एवढं छान वाटतंय, रिलॅक्स वाटतंय की आता घरी जाऊच नाही असं वाटतंय. इथला स्टाफसुद्धा खूप छान आहे, जेवणसुद्धा खूप छान आहे. आणि मी जे कर्म केलं, स्वेदन, स्नेह आणि जळू लावला, काढाबस्ती दिली, हे सगळं कर्म मी करून घेतलं. तर आज मला जाताना एवढा आनंद होतोय की मला महाराजांच्या सेवेत इथंच राहावं असं वाटतंय. मनापासून महाराजांचं करावा, सेवा कर करावी अशी वाटते. मला जवळजवळ चाळीस ते पन्नास टक्के पूर्णपणे फरक पडला आहे. तर तुम्ही पण पंचकर्माला इथं यावं, इथली सेवा घ्यावी. इथलं सगळं वातावरण खूप छान आहे. परत आध्यात्मिक, धार्मिक सगळं इथं सेवा करून घेतात. आरती, संध्याकाळची आरती झाल्यानंतर तिथं पण हवन केलं जातं. तर मला आता खूप छान वाटते. श्री स्वामी समर्थ.